Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटलांची बीडमध्ये 11 तारखेला शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. एकंदरीतच आपण पाहू शकतो की मराठवाडा दौऱ्यावरती manoj jarange patil आहेत आणि आपण पाहू शकतो की बीडमध्ये एकंदरीत कशा पद्धतीनं manoj jarange पाटलांचे जे स्वागताचे कटआउट जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. 11 तारखेरोजी जे आहे ते मराठा आंदोलक manoj jarange पाटलांची रॅली पार पडते. इथं माझ्यासोबत ते समाज बांधव आहेत. कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले, काय सांगाल एकंदरीत manoj jarange पाटलांची शांतता रॅली बीडमध्ये पार पडते, काय नियोजन, रॅलीचे नेमकी उद्दिष्ट काय आहे?
रॅली 6 तारखेपासून संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाटलांचा दौरा सुरू झाला आहे. ज्या पद्धतीने हिंगोलीमध्ये मराठा समाज उत्स्फूर्तपणे रॅलीमध्ये सहभागी झाला, त्याच पद्धतीने काल परभणीमध्ये पण लाखोंच्या संख्येने जवळजवळ 5 ते 6 लाख लोक समाज रस्त्यावरती उतरला होता. मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याची चढाओढ चाललेली आहे. आणि दुसरा विषय म्हणजे 13 तारखेला जो अल्टिमेटम दिला सरकारने, तो जनते मराठा समाजाला असं वाटतं की सरकार तो अल्टिमेटम पाळते का नाही. मराठा समाज आणखी एक वर्षापासून जो रस्त्यात उतरला होता त्यापेक्षा जास्त जोमाने आणखी रस्त्यावर उतरले आहे. बीडच्या रॅलीमध्ये कमीत कमी 8 ते 10 लाख मराठा समाज रस्त्यावर उतरणार आहे. तयारी संपूर्ण जोरात झाली आहे. संपूर्ण समाज हा एक आपलं घरचं कार्य समजून रस्त्यावर उतरणार आहे.
काय सांगाल एकंदरीत 11 तारखेला शांतता रॅली पार पडते, कसं नियोजन आहे, किती समाज जमणार आहे, कसं एकंदरीत तुमचं नियोजन असणार आहे?
जरांगे पाटलाची इच्छाच आहे, त्यांची ही जी जन्मभूमी, इथली जी महारॅली, शांतता महारॅली ही मराठवाड्यातल्या सर्व रॅलीपेक्षा सर्वात मोठी झाली पाहिजे आणि येथे जवळपास 8 ते 10 लाख समाज बांधव शांतता रॅलीसाठी जमणार आहेत आणि जिल्ह्यातले तर सर्वच महिला, मुली, पुरुष, युवक सामील होणारच आहे, पण जिल्ह्याच्या बाहेरचे देखील उत्साहापोटी बीडच्या शांतता रॅलीत येणार आहेत आणि त्यासाठी आम्ही बीड शहरात गल्लोगल्ली, गाव, वाडी, वस्त्यावर बैठका घेत आहोत आणि आमच्या सोबत जवळपास सर्व पक्षीय, सर्व समाजाचे सर्व पक्षीय समाज बांधव आहेत आणि आम्ही एकजुटीनं जरांगे पाटलांसाठी रॅली यशस्वी करण्यासाठी झटत आहोत. इथं आमच्यात कोणते मतभेद नाहीत, काही नाहीत आणि सर्व आम्ही समाजभाव एकजुटीनं जरांगे पाटलांच्या मागे शक्ती लावलेली आहे आणि ही रॅली जी मराठवाड्यात सर्वात मोठी होणार आहे.
नक्कीच बघू शकतो मराठवाड्यामध्ये बीड जिल्हा ही जन्मभूमी आहे. काय सांगाल, रॅलीची परवानगी मागण्यात आलेली आहे का, रॅलीला परवानगी दिलेली आहे का? मनोज जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीवरती देखील बीडमध्ये एकापेक्षा 5 लोकांना जमता येणार नाही असे देखील जिल्हाधिकाऱ्यांचे 5 दिवसापूर्वीचे आदेश आहेत.
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश येण्याआधी आम्ही SP ऑफिसला SP साहेबांकडे अर्ज केलेला आहे या परवानगी परमिशनसाठी. आता आम्हाला बोलवलेलं आहे त्यांनी. खरं पाहिलं तर ही मराठवाड्यातली बीड जिल्ह्यातली शांतता रॅली गावगाड्यामध्ये जे गैरसमज पसरवले होते की मराठा समाज एक झालेला आहे, आता हा एक झाला म्हणजे आपल्याला भीतीदायक वातावरण होईल, आपल्याला त्रास होईल. हा संदेश शांततेचा संदेश आहे की आम्ही मराठा समाज मोठा भाऊ म्हणून गावगाड्यात छोट्या छोट्या जातीला व इतर धर्माला लहान भाऊ म्हणून समजू आणि सर्वाला शांततेत मिळून मिसळू वागू, हा संदेश देण्यासाठी ही शांतता रॅली आहे.
काय सांगाल, सरकार 13 तारखेचा शब्द पाळेल का? आणि एकंदरीत 11 जून याला जे आहे ते जुलैला आज शांतता रॅली पार पडते, कसं एकंदरीत नियोजन आहे आणि परवानगी मिळालेली आहे का?
13 तारखेपर्यंतचा सरकारला वेळ आम्ही दिलेला आहे. अपेक्षा आहे आम्हाला 13 तारखेच्या आत माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या सांगितलेल्या आहेत, सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणि मराठा आणि कुणबी एकच आहे व इतर मागण्या आहेत, त्या मागण्या 13 तारखेपर्यंत अधिवेशन चालू आहे त्याच्यातच मंजूर कराव्यात, यासाठी दादांना 13 पर्यंत वेळ दिलाय. नाही दिला तर 13 तारखेनंतर काय करायचं याचं मनोज दादा नक्की बीड मधल्या या शांतता रॅली आणि जी आरक्षण जनजागृती रॅली होणार आहे त्याच्या माध्यमातून समाजाला संदेश देणारच आहेत. परंतु जर सरकारनं आमच्या या मागण्या मान्य नाही केल्या तर मनोज दादा जो आदेश देतील तो शिरसावंद्य मानून नक्की आम्ही रस्त्यावरची आणि कायदेशीर दोन्ही लढाया लढायला सज्ज आहेत. जर राहिला प्रश्न परवानगीचा, प्रशासन परवानगी देईल किंवा नाही देईल, आम्ही कायद्याचा आदर करणारे माणसं आहोत. परंतु महाराष्ट्रात मराठवाड्यात मनाई हुकूम इथं लागू होण्याच्या अगोदर आम्ही मराठवाड्यातला दौरा जाहीर केलेला आहे. त्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे परवानगी मिळेल प्रशासनाकडनं आणि आम्ही काही कुठला कायदा हातात घेणार नाही. शांततेची रॅली आहे, कुठलंही कृत्य आमच्याकडून गैरकृत्य होणार नाही. त्यामुळं शासनाने प्रशासनाने आम्हाला परवानगी द्यावी ही सुद्धा आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतोय. आम्ही आता पोलीस अधीक्षक कार्यालयातल्या बैठकीलाही जाणार आहोत, तिथेही हाच मुद्दा मांडणार आहोत. परवानगी त्यांनी द्यावी, परवानगी दिली आणि नाही दिली तरी आम्ही शांततेच्या मार्गाने ही रॅली करणार आहोत आणि लोकशाहीमध्ये शांततेनं आंदोलन करण्याचा किंवा सभा घेण्याचा, रॅली करण्याचा अधिकार असतो, तो आमचा संविधानिक अधिकार आम्ही वापरणार आहोत.
काय सांगाल, 11 तारखेला रॅली पार पडते, मात्र अद्यापर्यंत देखील परवानगी नाही आमची माहिती आहे प्रशासनाकडून तुम्हाला कसं एकंदरीत परवानगी भेटेल का? परवानगी नाही भेटली तर काय होणार मग?
महाराष्ट्रातील प्रथम सत्रातील या 8 जिल्ह्यामध्ये प्रमुख या रॅल्या ठरलेल्या आहेत. या रॅलीचा उद्देश असा आहे की जे महाराष्ट्रामध्ये काही राजकीय नेत्यांकडून दूषित वातावरण केलेलं आहे, ते दूषित वातावरण manoj jarange patil हे शांततेच्या मार्गाने या महाराष्ट्रामध्ये घेऊन जात आहेत. हाच रॅलीचा उपक्रम आता आमच्या चौथ्या टप्प्यामधील 11 तारखेला आमच्या बीडमध्ये, आज नांदेडमध्ये होत आहे सध्या लाईव्ह, आणि आता आज 11 तारखेला बीडमध्ये होत आहे. ही जी रॅली आहे शांतता रॅली, ही नक्कीच महाराष्ट्राला एक दिशा देणार असणार आणि येणाऱ्या 11 तारखेनंतर 13 तारखेला राज्य शासन नक्कीच आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून या रॅलीला संबोधन केल्यासारखं आणि पाठिंबा दिल्यासारखं आणि यशस्वी रॅली झाल्यासारखं असं आम्हाला दाखवून देईल.
काय सांगाल, सरकारनं 13 तारखेला शब्द दिलेला आहे, आरक्षणाचा वेळ दिलेला आहे, शंभूराज देसाई ज्यावेळेस झाले होते, सरकार शब्द पाळेल का? 11 तारखेला ज्यावेळेस निर्णायक इशारा सभा झाली त्याच बीडमधून निर्णय दिला सरकार जरांगे पाटलांनी सरकारला, काय वाटतं तुम्हाला 11 तारखेला काय होईल आणि 13 तारखेला शब्द पाळेल का?
मराठ्याचा manoj jarange patil एवढे एकनिष्ठ, समाजाशी एवढे एकनिष्ठ आहेत आणि एवढा इमानदार माणूस आम्ही तरी आमच्या जीवनात पाहिलेला नाही पूर्ण मराठा समाजाने. त्यामुळं 11 तारखेला नक्कीच लाखोच्या संख्येने, म्हणजे सातही जिल्ह्यापेक्षा ही आठवा जिल्हा सगळ्या भूतो ना भविष्य अशी इथं मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली होणार आहे.
मनोज जरांगे पाटलाला आपण पाहू शकतो की संवादादरम्यान त्यांना आसू अनावर झालेले आहेत, आसू अनावर झालेले आहेत. नेमकी भावनिक झालेल्या समाजाने माझ्या पाठीमागे उभं राहावं. आमच्या माध्यमातून समाजाला काय सांगणार आहे बीड जिल्ह्यातील?
पहिले तुमचं एक म्हणजे तुम्हाला सांगतो की समाजाला तर समाज तर कंटिन्यू पाटलांसोबतच आहे. पाटील कधीच एकटे पडून दिले नाही समाजाने आणि पडून सुद्धा देणार नाहीत. कारण जेवढं पाटलांनी केलं तेवढं आजपर्यंत कुणी समाजासाठी केलेलं नाही. कारण पाटलांनी जर आमच्यासाठी आवाज उठवला नसता तर मराठा समाज हा लुप्त झाला असता, मराठा समाज हा संपला असता. त्यामुळं पाटलांसाठी आम्ही कंटिन्यू सोबत आहोत आणि पाटलांसाठी जीवाचं सुद्धा रान करत आणि जीव सुद्धा पाटलांसाठी आम्ही देऊ.
एक मराठा स्वतः जरांगे पाटलासाठी आम्ही जीव द्यायला देखील घाबरणार नाही. काय सांगाल? 11 तारखेला रॅली पार पडतो, कसं नियोजन आहे एकंदरीत? काय नियोजन आहे तुमचं?
आता नियोजन तर सर्व झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता की नियोजन झालेलं आहे. आता जागेची पाहणी झालेली, काल कुठं काय नियोजन करायचं ते सगळं झालेलं आहे. शांततेत रॅली आहे, त्याच्यामुळं मला वाटत नाही की याला परमिशन नाकारायचं कुणाचा हे राहील. आणि जर बघितलं तर बीड शहरातील प्रत्येक कॉलनीत आम्ही पोहोचलेलो आहेत. लोकांना कसं बाहेर काढायचं, बीड शहरातून जास्तीत जास्त जनता कशी या रॅलीत सहभागी होणार आहे, हे तर आमचं नियोजन झालेलं आहे. आणि ही रॅली 100% इतर जिल्ह्यापेक्षा तर यशस्वी आम्ही जास्त करूनच दाखवू.
काय सांगाल एकंदरीत 11 तारखेला रॅली पार पडते, तुमचं नियोजन कसं आहे, किती समाज बांधव इथे जमतील?
नियोजन तर या ठिकाणी जबरदस्त झालं आहे बीडच्या समाज बांधवाकडून आणि घरी एकही माणूस राहणार नाही, म्हणजे महिलांसकट लहान थोरांसकट या रॅलीमध्ये सहभागी होतील. परंतु आमचा एकच इशारा आहे या माध्यमातून की पाटलांनी आता तुम्हाला मागितल्याप्रमाणे परत एक महिन्याचा वेळ दिलेला होता, 13 तारखेला तुमचा वेळ संपतोय. यानंतर सरकारला असा वेळ भेटणार नाहीये. यानंतर पाटीलची घोषणा करतील, त्याच्या पाठीमागे पूर्ण अखंड मराठा समाज महाराष्ट्रातील पाटलांच्या सोबत राहील.
नक्कीच बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण समाज जे आहे ते मनोज जरांगे पाटलांसोबत आहे आणि पुढे देखील राहील. या ठिकाणी आपण बघू शकतो विशेष म्हणजे याच्या अगोदर देखील मुस्लिम समाजाचा या आंदोलनाला आणि मोर्चाला सहभाग राहिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. माझ्यासोबत मुस्लिम समाजाचे देखील बांधव आहेत. काय सांगाल, जरांगे पाटलाला तुमचा कंटिन्यू पाठिंबा आहे, तुम्ही देखील सहभागी होत आहे, काय सांगाल एकंदरीत तुमच्या समाजाला काय आव्हान असेल तुमचं?
क्रांती मोर्चापासून मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात सहभागी आहे. तसेच मराठवाड्यातील 8 जिल्ह्यापैकी बीड जिल्ह्यात ही मोठ्या प्रमाणात
शांतता रॅली होणार आहे. यामध्ये पार्किंग व्यवस्था, खिचडी, पाण्याची व्यवस्था मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात केली आहे. असेच दोन रॅल्या झाल्या. ते हिंगोलीमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात सहभागी झालेला होता. त्यासोबत काल परभणीला जी शांतता रॅली आली, या सभेत मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज सहभागी होऊन पाटलाच्या पाठीशी उभा आहेत.
नक्कीच बघू शकतो मुस्लिम समाजाने देखील या ठिकाणी पाठिंबा दिलेला घोषणा द्या. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी घोषणा समाज बांधव जे आहे ते आक्रमक झालेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतो मराठा समाजाचा घोषणा आहे, आक्रोश आहे. हा आक्रोश जे आहे ते सरकारने यापुढे ठेवू नये, लवकरात लवकर मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण करावी अशी एकंदरीत या मराठा बांधवांची मागणी आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.